नांद्यापासून बांद्यापर्यंतच्या कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी उदय लाड घेऊन आला एक अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचं शेती मित्र या युट्यूब चॅनलवरती करतो आता मनापासून स्वागत. तर कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की जर समोरील तीस दिवसांचा विचार केला तर येत्या तीस दिवसात देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार या ठिकाणी कांद्याचा बाजार भाव. सध्याचा हा जो सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की येत्या तीस दिवसात देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार या ठिकाणी कांद्याचा बाजार भाव. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर आणि अचूक उत्तर, तर मला वाटते आता आपण सर्वांनी कृपया व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी एकदा शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ पाहत असताना जिथं आपणास आवडेल तिथंच व्हिडिओला लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर शेअर करा आणि आपण सर्वजण व्हिडिओला लाईक करता, शेअर करता पण सबस्क्राईब चॅनलला करत नाही, त्यामुळे सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला जरूर ऑल करा की याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना इथं मिळत राहतो सतत. तर बघा मित्रांनो, राज्यातील व देशातील सामान्य कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा जो ज्वलंत सवाल आहे की जर येत्या तीस दिवसांचा विचार केला तर देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. जर आपल्याही मनात हाच सवाल असेल की जर आम्ही इथून पुढे तीस दिवस कांदा विक्री न करता थांबलो तर आम्हाला जास्तीत जास्त किती या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव वाढताना दिसू शकतो. तर चला मग या तुमच्या मनातील सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं उत्तर घेऊया की येत्या तीस दिवसात किती वाढणार देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव. जर या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घ्यायचा असेल तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये असणाऱ्या कांद्याची बाजारभावाची सद्यस्थिती व मागणी आणि पुरवठ्याची स्थिती व सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सध्याचा सरकारकडे तर स्टॉक नाहीये, परंतु शेतकऱ्यांकडे कांद्याचा शिल्लक साठा किती आहे हे सगळं जर आपण बघितलं तर आपल्या लक्षात येईल की येत्या तीस दिवसात देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार कांद्याचा भाव. चला तर मग हे आता आपण घेऊयात या ठिकाणी समजून. जर आपण बघितलं तर सध्याच्या कंडिशनला कांद्याचा जो बाजारभाव आहे तो पंधराशे ते दोन हजार रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. जर आपण बघितलं तर हा मिळणारा दर चांगल्या गुणवत्तेच्या कांद्याला आहे. जो निम्न गुणवत्तेचा कांदा आहे त्याचा दर मात्र आठशे ते बाराशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. जर येत्या तीस दिवसांचा विचार केला तर येत्या तीस दिवसांमध्ये बांगलादेश मोठ्या प्रमाणात भारताकडून चांगल्या कांद्याची आयात करताना दिसणार आहे.
दुसरीकडे आपण जर बघितलं तर सरकार येत्या तीस दिवसामध्ये बिहार निवडणुकीला तोंडासमोर ठेवून कांद्याची खरेदी मोठ्या प्रमाणात करताना दिसू शकते. आणि याचबरोबर बघितलं तर जुलैच्या एक तारखेपासून पाकिस्तानची जी कांदा निर्यात सुरू होत असते ती यंदाच्या वर्षी होण्याची शक्यता नाही किंवा खूप कमी प्रमाणात होईल. तर या जर गोष्टींचा विचार केला आणि सध्याचा कांद्याचा शिल्लक साठा विचार केला, हा सुद्धा चांगल्या कांद्याबाबतीत फार कमी. जर या सर्व घडामोडींचा विचार केला तर पुढील तीस दिवस कांद्याच्या बाजारभावामध्ये तेजी आणण्यासाठी अनुकूल आहेत. पण यामुळे कांद्याचे बाजारभाव कितपत वाढतील तर या प्रश्नाचं उत्तर आहे की येत्या तीस दिवसात देशांतर्गत बाजारामध्ये जो कांद्याचा बाजारभाव असणार आहे तो कमीत कमी पाचशे ते सातशे रुपये प्रति क्विंटलनं वधारून बाजारभाव पातळी कमीत कमी दोन हजार ते पंचवीस रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान पोहोचणार आहे. मग अशा परिस्थितीत आपण कांदा विक्री करायची का या ठिकाणी थांबायचं? चला या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. जर आपण या ठिकाणी विचार केला विक्रीचा तर तुम्हाला सांगतो याही पेक्षा जास्त भाव आपल्याला ऑगस्ट सप्टेंबरमध्ये दिसणार आहेत आणि अलगदपणे सहजगत्यारित्या या ठिकाणी कांद्याचा जो बाजारभाव आहे आपल्याला पाच रुपये प्रति क्विंटलपर्यंत पोहोचताना दिसणार आहे. म्हणून अजिबात आपण या ठिकाणी येत्या तीस दिवसात या तेजीला बळी पडायचं नाही आणि कांदा इथं विकायचा नाही, कारण कांदा हा कांदा राहिला नाही तर हाच या ठिकाणी आपल्यासाठी हिरा बनला. तर अशा पद्धतीनं हे संपूर्ण समीकरण आहे. येत्या तीस दिवसात पाचशे रुपयांची तेजी कमीत कमी येणार आहे, पण इथं विकायचं नाही, थांबलं तर आपला फायदा होईल. पण ज्यांना पैशाची फार गरज आहे ते इथं काही ना काही कांदा विक्री करून प्रॉफिट एकत्रित करू शकतात. भविष्यात कांद्याचा भाव देशातील बाजारात कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल शेतीमित्र. व्हिडिओ आवडलेला लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवून करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे प्रत्येक वेळी आपणास मिळत राहतो सतत. तर मित्रांनो असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन आपला मित्र उद्या आपल्या सर्वांना आवडते यूट्यूब सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवाचे आजच्या वेळेत उद्या मानतो मनापासून खूप खूप आभार.